प्रजापिता ब्रह्मकुमारी भुसावळ सेवा केंद्रातर्फे वसतिगृहात रक्षाबंधन सह वृक्षारोपण संपन्न. भुसावळ येथील गडगेबाबा सेवा मंडळ द्वारा संचलित गडकरी नगर येथील विद्यार्थ्यांच्या वसतिगृह येथे प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या मुख्य संचालिका भके सिंधू दिदी यांच्या मार्गदर्शनाखाली भके ज्योती दिदी, कविता दिदी यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना रक्षाबंधनाचे महत्त्व सांगून विद्यार्थ्यांना राखी बांधून रक्षाबंधन साजरे केले. यावेळी त्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी पर्यावरण जागर प्रतिष्ठानचे नाना पाटील सर यांनीही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. त्यानंतर वसतिगृहाच्या परिसरात या दिवसाची आठवण म्हणून वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी बके अनिल भाई शिंदे, भरत भाई मेहता सह तेथील शिक्षक बांधव उपस्थित होते. रक्षाबंधनाच्या या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांचा चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, भुसावळ.
आणतो ना, 2 मिनिटं तुम्ही राखी बांधा ना.
याचना कामना.